या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहेरे, मोबाईल नंबर 7774860121. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त देवळा पोलीस स्टेशन येथे ध्वजारोहण कार्यक्रम माननीय पोलीस निरीक्षक सार्थक प्रकाश नेहते यांच्या हस्ते सकाळी ठीक 7 वाजून 30 मिनिटांनी संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी देवळा पोलीस स्टेशनच्या API Nanda Patil, PSI Manoj Kuwar, API Vinay Deore यांच्यासह सोनवणे दादा, खैरनार दादा, पवार दादा, शिरसाट दादा, कोरडे दादा, अहिरे दादा, जगताप दादा, स्टार लक्ष मराठी न्यूज नाशिक ग्रामीण उपसंपादक अशोक अहिरे यांच्यासह इतर महिला व पुरुष अंमलदार तसेच होमगार्ड कर्मचारी आणि देवळा शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय पोलीस निरीक्षक सार्थक नेहते देवळा यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेने पोलीस स्टेशनमध्ये व्यसनमुक्त भारत या संकल्पनेतून अंमली पदार्थांचा निषेधबाबत शपथ घेण्यात आली. देवळा पोलीस ठाणे येथे यांनी परिसरात योग्य ती कायदा सुव्यवस्था राखत अपप्रवृत्ती यांचा चांगलाच बिमोड केल्याचे यावेळी समाधान उपस्थित नागरिकांनी व्यक्त केले. वृत्तसंकलन अशोक आहिरे, लोणेर.